दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन दादा शिवाजी पाटील साहेब, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील पाडळी येथील पुलावर संभाव्य पूरस्थितीत यांत्रिक बोट कसे हाताळून मदत कार्य कसे करायचे याचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. कोल्हापुरातील कोल्हापूर डिझास्टर रिस्पॉन्स टीमच्या के डी आर एफ आपला मित्र आणि आपला सखी स्वयंसेवकांनी हे प्रात्यक्षिक करून दाखवले. हे प्रात्यक्षिक राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आले. राधानगरी तालुक्यातील नदीकाठी असणाऱ्या कसबा तारळे, तारळे खुर्द, शिरगाव, आवळी आदी गावातील लोकवस्तीत पुराचे पाणी शिरते. त्यामुळे लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवताना अनेक अडचणी येतात. यांत्रिक बोटीमुळे मदत करण्याचे कार्य सोपे होते. यावर्षी संभाव्य महापूर परिस्थिती निर्माण झाली तर राधानगरी तालुका प्रशासन तोंड देण्यासाठी सज्ज आहे, अशी माहिती राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
पूरस्थितीचा विचार करून अ, बोटीचं प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण घेण्यासाठी कोल्हापूरवरून के डी आर एफ म्हणजे कोल्हापूर डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सचे एकूण पंधरा आपदा मित्र आणि आपदा सखी आपल्या इथे उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आपण अ, बोटीचं टेस्टिंग आणि बोटीचं प्रात्यक्षिक अ, घेतलेलं आहे. अ, राधानगरी तालुक्यातील जनतेला अ, मी अ, हा संदेश देऊ इच्छिते की अ, येणाऱ्या अ, आपत्तीला तोंड देण्यासाठी राधानगरी प्रशासन सज्ज आहे. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.